पाणी द्या आमच्या वाडीला. त्यांच्या शब्दानुसार आम्ही ती विहीर खोदली तिथं अजूनही बाकी आहे. सरपंच साहेब, कळकळीची विनंती आहे तुम्हाला, मुदत संपलेली आहे, एक पत्र द्या तुम्ही पंचायत समितीला की आम्हाला याचा लेखी खुलासा द्यावा की ही जलजीवन मिशनची जी काही योजना आहे ती चालू का झाली नाहीये, तिचं काम कुठपर्यंत आले, थांबलंय कुठं, अडलंय कुठलं, याचं लेखी पत्र द्या आणि विशेष ग्रामसभा ह्या मुद्द्यांवरती लावा. तर माझी आता सात कोटीची भिंत बांधायची वेळ आलेली आहे. पुनर्वसन तिकडे केलं नाही आणि भिंत बांधायला वरती लागले, म्हणजे भिंत बांधून काय करायचं, त्याच्यात काय खेकडो बसा बांधतं का ती? मला असं वाटतंय की ह्या सगळ्या मुद्द्यांवरती सरपंच साहेब आपण सुज्ञ लोक आहोत सगळेजण, हे सगळं मुद्दा आपण मला वाटतं घेतलं तर या नानांची स्वप्न जी आहेत ती पूर्ण होतील अशी माझी या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे. या गोष्टींवरती समाजाने पण गांभीर्याने विचार करा की येत्या काळामध्ये फक्त पाण्याच्या प्रश्नावरती, आज पूर्व भागात पाहिलं ना, दोन गायींवरती अख्खं कुटुंब चालतंय, दोन मशीनवरती अख्खं कुटुंब चालतंय, पाच पंचवीस हजार रुपये महिन्याला येत आहेत, पोरांना चांगल्या संस्थांमध्ये शिक्षण दिलं जात आहे, त्यांचं जे काय सगळं जीवनमान आहे. आपल्याकडे काय आहे? माझा बाप गरीब होता, माझी आई बनकर फाटे जात होती, परत माझा पोरगा बनकर फाटे जातो, परत माझी पोरगी बनकर फाटे जाते, असं एक बेकारीचं अरिष्ट आपल्या भोवती, चक्र आपल्या भोवती फिरते. आणि या चक्रातून मार्ग जर काढायचा असेल तर आपल्याकडे दहा दहा एकर जमिनी आहेत, पाच पाच एकर जमिनी आहेत, पण तिथं पाखराला प्यायला पाणी नाहीये. याच्यावरती लढे उभे करा, याच्यावरती आपण एकत्र या. आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बोंबलू, आपले पुढारी सुद्धा आपल्याला आपल्या स्टेजवरती येऊन आपली दुःख सांगतील, परंतु सोडवण्यासाठी मात्र आपल्याला आपल्यालाच लढावं लागणार आहे. या पुढाऱ्यांना यांचं काय, ते बगळ्यांसारखं पावसाळा आला का हे पळालं, पावसाळा संपला का हे आलं, अशी गंमत आहे. त्याच्यामुळं आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी अशा पुढाऱ्यांना, आज लांडे साहेबांना माझा भरपूर राग येईल आणि त्या रागाचा मला काही फरक पडत नाही, खरं सांगतो, मी अजिबात घाबरणारा पोरगा नाहीये. पाठीमागं जे अनेक प्रसंग माझ्यावरती आले तेव्हा सुद्धा याच नानांनी मला सांगितलं, बाळा प्रसंग अवघड आहे तुझ्यावरती, घाबरू नको म्हणाला, वेळ निघून जाईल म्हणतो, त्याच्यातून काय फरक पडणार नाही तुला. आणि हे पण नाना त्यावेळेस बोलले, मला तुम्हाला माहित नाही हा माणूस काय एवढा सामान्य माणूस नव्हता. देवेंद्र फडणवीसच्या वडिलांशी या माणसाची मैत्री होती आणि त्यावेळेस हे नाना मला म्हणले होते की तुझ्या नोकरीला काही प्रॉब्लेम नाही ना बाळा? तर मी म्हणलं नाही, तसं तर काय अजून मला माहित नाहीये, परंतु आता काय म्हणजे मी चोरीच केली नाही, मी पैसेच मागितले नाही लांडे साहेबांकडे, तर मी कसं काय म्हणणं गुन्हेगार ठरणार आहे, माझ्या नोकरीला काय प्रॉब्लेम येणार आहे? पण त्यावेळेस ते नाना मला म्हणले होते, फडणवीस साहेबांच्या वडिलांना फोन करू का मी बाळा? मी म्हणलं नाना तसं काय करण्याची आवश्यकता वाटत नाहीये, कारण मी पैसेच घेतले नाही तर काय करायचं. आता पुढे काय झालं त्याचं, पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये जो रिपोर्ट आला, लांडे साहेब चिंचोलला गोडेगावच्या आणि मी junnar मध्ये, आमच्या दोघांमध्ये सतरा किलोमीटरचं अंतर. काय झालं त्याचं, लांडे साहेब तुम्ही ज्येष्ठ आहात, खरं सांगतो, या आदलं बंद करूच नका तुम्ही. म्हणजे माझ्यासारख्या उच्च शिक्षित तरुणाला तुम्ही असं खिंडीत पकडायचं हे बरोबर नाही लांडे साहेब. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर ह्या माणसांचा आदर्श घेऊन आपण चालू पाहिजे आयुष्यामध्ये. त्यांचा मुख्य मुद्दा काय होता तर समाजाची सेवा झाली पाहिजे आणि हे करण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहू असं मी या ठिकाणी विनंती करतो. माझ्या या नानांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी त्यावेळेस मला प्रचंड मदत केली, जो मानसिक आधार दिला, आज त्या अशा माणसांमुळे खरं तर मी इथं उभे आहे. नाही तर खरं सांगतो तुम्हाला, आत्महत्या सुद्धा करायचा म्हणजे माझ्यासारख्याच्या मनामध्ये विचार आला असता, परंतु अशी खंबीर माणसं माझ्यासोबत उभी राहिली आणि म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांमध्ये बोलतोय, पोटतिडकीने बोलतोय. जर काही शब्द माझ्याकडे इकडे तिकडे गेले असतील तर तुम्हाला मी खरं तर तुमची दिलगिरी मागतो मागतो आणि माझ्या नानांना खरं तर मनापासून मी या ठिकाणी श्रद्धांजली, भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांना निसर्ग देवतेला विनंती करतो की त्यांच्या त्यांना चांगली आपल्या चरणाला जागा द्यावी असे या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
तदनंतर
ठिकाणी कैलासवासी शंकर काका मारुती साबळे यांच्या दुःखित अंतकरणाने जमलेला सर्व समाज बांधव, सर्व माझ्या माता भगिनी. खरं तर काकांबद्दल सांगायचं झालं तर काका आणि माझे चुलते पुण्यामध्ये एकच ठिकाणी राहत होते. तेव्हा खरं तर काका आमच्या खडकवाडी ह्या ठिकाणी आले होते हिले परिवारामध्ये. तेव्हा तर माझं लग्नही झालं नव्हतं, तेव्हाच काकांची भेट झाली होती. त्यानंतर काकांची पत्नीच्या दसक्रियेला मी आले, तेव्हा मी खरं तर आमच्या मावशीला बघितलं आणि तेव्हा मला समजलं की ह्या मावशी आमच्या घरी आल्या होत्या. आणि खरं तर खूप मोठं दुःख आहे साबळे परिवारावर. अधिक तर काही न बोलता, पण माझ्या सर्व समाज बांधवांना एक विनंती आहे की माझ्या शेजारच्या गावामध्ये काल जो प्रसंग झाला अजनाळे ह्या ठिकाणी एका गावची सरपंच, आपण सरपंच महिला म्हणून आपण तिचा आदर करत असतो, आपण आपलं महिला राज म्हणत असतो. लांडे साहेब, तुम्ही महिलांना किती आदर देता हे तर काल तुमच्या वागण्यावरून बोलण्यावरून सर्व समाजाला कळलं आहे. आताच आमच्या मोरेताईंनी सांगितलं, आंब्याचं उदाहरण दिलं, आंबा तोडला, घेऊन आला, खाल्लं, बघितलं, डोळ्यांनी बघितलं. समाजाने डोळे उघडून बघा समाजामध्ये काय चाललं आहे आणि बोलताना कसं बोलावं. जसं मालकाने पाठीवर मार दिला तसं तोंडाने जर चांगले बोलले तर चांगलेच म्हणणार आहे आणि तोंडाने जर वाईट म्हणले तर तोंड मार खाणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि माझ्या सर्व माता भगिनींचा मान सन्मान करा. आपण कुठेही गेला, आपण मोठ्या पदावर असाल, कुठेही असाल, पण माझ्या माता भगिनींचा ना मान.
यांच्या दहावीच्या निमित्ताने जमलेले सर्व समाज बांधव, आपटिट्ट नातेवाईक, पैपावणे, खरं तर शंकर दादा जर म्हटले तर अत्यंत साधा माणूस. बँकेमध्ये त्यांनी नोकरी केली, पण गावाला आल्याच्या नंतर सर्वसामान्य माणसांसंग प्रेमाने बोलणं, गावाला येणं, अत्यंत असं पारदर्शकपणे खरं तर तो माणूस. त्यांचा खरं तर हे खूप तसं म्हटलं तर हे दुःखाचं दसरी आहे. मी तर दोनच मिनिटं बोलणार आहे, कारण त्याचं कुटुंब बसले अगं, आणि आपण त्या कुटुंबामध्ये येऊन काहीतरी बोलायचं ते मला तरी, कारण का जसं माझं ठरलंय आता या राजकारणात बोलायचंच नाही, बोलायला तर सेपरेट सभा घ्यायची आणि तिकडं बोलायचं, इथं बोलायचंच नाही. इथं बोलायला जाऊन कसं माणसं मागून शिवाय देतात, यांना पुढे माहीत भेटतोय का नाही, काही उठली का सुटली इथं बोलत, त्याच्यामुळे मी राजकारण काही बोलत नाही. कारण खरं तर शंकरदाची माझी एवढी मैत्री होती. शंकरदा आम्हाला नेहमी सांगायचा का पोपटराव तुम्ही कधी दोघं जण एकत्र येणार आहे, तुम्ही कशाला इकडे, तो इकडं तू तिकडं. पोपटदा आहे अजिंक्य बाबू ती पण माझी भावना आहे, तसं काही नाही, पण उगीच कुठेतरी एखाद्याला भाव करून त्याचं राजकारण करू नका. काम करा, मोठे व्हा, काम करून पुढे जा. उगाच याचं नाव झालं त्याचा हात झाला याचा हात झाला, इकडे खळा पेटला तिकडे घर पेटला, करूच नका. काल दादा आपण ठरले त्याप्रमाणे इथून पुढं दसक्रियात फक्त दसक्रियातच बोलायचं. रडे सरपंच अत्यंत चांगला सरपंच आहे, पाणी पुरवठा सरपंच काम तर चांगलं चालेल, वरूनच निधी येत नाही त्याला तुम्ही काय कराल. तर आपण खासदार साहेब तिथं आले नाही नऊ वर्ष, त्यांना कोणी बोलतच नाही, फक्त देवरामच दिसतो. आमदार इकडे येतच नाही, त्यांना कोणी बोलतच नाही. कारण मी गरीब गरीब रोज कोणा काठी आणा, कोणा शेपट काढा, कोणा टीका करा, सोपा झाला गावातला गडी ना, कोण एवढं देवराम देवराम. अरे पण एवढं अख्खा गाव अख्खा जग खासदार आम्हाला बोलले, दोन वेळा आपण त्यांना खासदार केलं का नाही, मग त्यांच्या मोर्चा काढा ना, चला आपण उद्या सगळी दसक्रिया सोडून द्या, उद्या मेळावा बोलवा, तिथं गाड्या बोलवा, तिथे बोला. तर असं काही बोलू नका. सगळ्यांना माझी विनंती आहे, निवडणूक आले ज्याची गोडी शेव गोड असेल ना त्याची घेणार आहे. निमगिरची शिवरात्र भरणारे, कुकडीच्या शिवरात्र भरणारे, कोण गोडी शेव आणील, कोण रेवडी आणील, कोण खजूर आणील, ज्याची गोडी शेव गोड आहे त्याची घेणार आहे. किती प्रचार करा आणि किती पैसे वाटा, लोकांना सगळं कळत आहे. राजकारणाविषयी घेऊ नका, शिवरात्रीला या, अशा प्रकारचं सांगतो. आणि परत एकदा या शंकर दादाला मी खरं तर मनापासून मनापासून धन्यवाद देतो की अत्यंत चांगला माणूस, त्याच्यामुळे मी त्यांना माझ्या लांडे कुटुंबाच्या वतीनं माझ्या दादाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
या ठिकाणी.